भारतातील कामगार वर्गावर विपरीत आघात करणारे चार कामगार संहिता भारत सरकारने लागू केलेले आहे असं जाहीर केलेलं आहे. याबाबतचे अत्यंत विपरीत परिणाम होणार असून या देशातल्या सर्व प्रमुख कामगार संघटनांनी या सरकारचा निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने हे चार लेबर कोड लागू करण्याचं जे ठरवलेलं आहे तो निर्णय रद्द करावा अशी मागणी केलेली आहे. इतकेच नव्हे तर देशातील कामगारांनी या कामगार विरोधी चार लेबर कोडचा धिक्कार करावा आणि जमेल त्या मार्गाने आंदोलन करावं असंही आवाहन केलेलं आहे. खरं म्हणजे कामगार कायदे हा कंकरंट लिस्टमध्ये घटनेच्या येणारा विषय आहे, त्यामुळे प्रत्येक राज्याला सुद्धा अधिकार आहेत स्वतःचे स्वतंत्र कायदे तयार करण्याचा आणि त्यांनी अनेक राज्यामध्ये केलेले आहेत. आणि याचा दुसरा अर्थ असा आहे की जोपर्यंत प्रत्येक राज्य सरकार या चार लेबर कोड संदर्भात नियम तयार करणार नाहीत तोपर्यंत हे चार लेबर कोड ज्या त्या राज्याला लागू होणार नाहीत. असं जरी असलं तरी त्याचे होणारे परिणाम जे आहेत ते आपण लक्षात घेतले पाहिजेत. सगळ्यात मूळ कारण हे आहे की हे बीजेपीचं भारतातलं सरकार हे जगातल्या बड्या भांडवलदारांचं बटीक सरकार आहे. जगातल्या भांडवलदारांनी या देशामध्ये गुंतवणूक करावी आणि त्यांना प्रलोभन दाखवण्यासाठी ते असं सांगतायत, बघा आम्ही आमच्या देशामध्ये किती स्वस्त कामगार ठेवलेले आहेत, या आणि गुंतवणूक करा. आणि आतबट्ट्याचा व्यवहार करायचा उद्योग सुरू असून अडाणी अंबानी यांचं भलं करायचं काम चालू आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की आज सुद्धा जे कामगार कायदे होते ते सुद्धा त्यांनी सर्व दुबळे बनवलेले होते. न्यायालयीन व्यवस्थेवर दबाव आणून बडे उद्योगपती आहेत, कारखानदार आहेत, त्यांच्या बाजूने कसे निकाल लागतील याचा प्रभाव टाकण्यात आलेला आहे आणि कामगारांची क्षमता राहू नये असा परिणाम केलेला आहे. आज सुद्धा जे कायदे आहेत ते फक्त पाच टक्के कामगारांच्या पर्यंत अंमलात येत होते. पंच्याण्णव टक्के कामगार हा देशातला असंघटित उद्योगात काम करणारा कामगार आहे. त्याच्यासाठी या सरकारनं आजपर्यंत काहीच केलेलं नाही आणि नव्याने काही करतील अशी अजिबात शक्यता नाही.
उदाहरणार्थ किमान वेतन कायदा लागू आहे की जो किमान वेतन कायदा स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी या देशातल्या कामगारांनी संघर्ष करून, लाठीमार झेलून, तुरुंगवार तुरुंगवास झेलून हे कायदे मंजूर करून घेतलेले आहेत. हे कायदे सर्व रद्द करून, एकोणतीस कायदे रद्द करून कामगारांचे हे चार लेबर कोड तयार केलेले आहेत. किमान वेतन कायद्याचा जर आपण विचार केला तर आज साठ पेक्षा जास्त उद्योगामध्ये महाराष्ट्राने किमान वेतन जाहीर केलेलं आहे. पण कुठल्या कामगारांना किमान वेतन मिळतं का नाही हे बघायची त्यांची इच्छा नाही. अनेक उद्योगधंद्यामध्ये किमान वेतनाची अंमलबजावणी होत नाही. उदाहरणार्थ आता बांधकाम व्यवसायामध्ये दररोज नऊशे रुपये किमान वेतन आहे अकुशल कामगारांच्यासाठी सुद्धा. ही स्थिती यंत्रमाग कामगारांच्या बद्दल सुद्धा आहे. कुठल्याही धंद्यामध्ये आज किमान वेतन महाराष्ट्रामध्ये दिलं जात नाही आणि सरकारी अधिकाऱ्यांना त्यांच्या सूचना नाहीत की तुम्ही त्यांच्यावर कायद्यामध्ये तरतूद असल्यानुसार मालकांच्यावर फौजदारी खटले दाखल करावेत. तर आज सुद्धा ही अवस्था आहे. त्यामुळे यांची वेतन संहितेमधील आश्वासन देण्याची जी पद्धत आहे ती ढोंगी आहे, फसवी आहे. त्यांना काही देणं घेणं नाही. उलट आज निदान असंघटित उद्योगातील कामगारांना न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे, सरकारी कामगार अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करण्याचा अधिकार आहे, तो सुद्धा अधिकारी जवळजवळ काढून घेतल्यात जमा आहे. आठ तास काम मिळायला पाहिजे याच्यासाठी एक मोठा संघर्ष भारतामध्ये झालेला आहे. अठराशे ऐंशी सालापासून झालेला आहे. साप्ताहिक सुट्टीसाठी संघर्ष झालेला आहे. आणि आठ तासाच्या पाळीचा अर्थ असा आहे की तुम्ही आठ तासापेक्षा जास्त काम करून घेतल्यास ओव्हरटाईम पगार दिला पाहिजे. पण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की यंत्रमाग उद्योगामध्ये गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून उघडपणे बारा तास पाळी करून घेतली जाते, त्यांना ओव्हरटाईम मिळत नाही आणि किमान वेतनही मिळत नाही. काही सरकारने त्याच्याबद्दलची कारवाई केलेली नाही. असे अनेक उद्योग आहेत की जिथे बारा बारा तास काम करून घेतलं जात होतं, परंतु ते एक चुकीचं आहे किंवा चार तासाचा ओव्हरटाईम त्याच्यावर दिला पाहिजे असा एक हक्क शाबित होता. तो अधिकारच त्यांनी आता काढून घेतले आणि सरळ सरळ सांगितलं की तुम्ही बारा तास काम करा, महिना आठवड्याला तुम्ही साठ तास काम केलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे जे चार लेबर कोड आहेत यामध्ये वेतनाबद्दल मी तुम्हाला सांगितलं, औद्योगिक संबंधाबद्दल सुद्धा असंच आहे. संपाचा अधिकार त्यांनी आता मर्यादित केलेला आहे. संप पुकारणाऱ्या नेत्यांना जेलमध्ये घालण्याची तरतूद त्यांनी केलेली आहे, कठीण केलेलं आहे. कामगार संघटनांना आता नवीन नोंदणी करणं कठीण केलेलं आहे आणि असं सरळ सांगितलेलं आहे की पूर्वी शंभरपेक्षा जास्त कामगार असतील तर कारखाना बंद करण्यासाठी सरकारची परवानगी लागत होती, आता ते तीनशे कामगारांच्या वर केलेली आहे. उघड उघड कंत्राटी करण्याचं समर्थन या सरकारनं आता केलेलं आहे. कंत्राटी भरती करा, कायम कामगारांना काढून टाका, याच्या सगळ्या सवलती उद्योगपतींना देऊन सगळा हल्ला त्यांनी कामगार संघटनांच्यावर आणि कामगारांच्यावर केलेला आहे. त्यामुळं ते जे बोलतायत ते फसवणूक आहे, फसव्या घोषणा आहेत. कामगारांना गुलाम करण्याचा उद्योग त्यांनी केलेला असल्यामुळे या चार आचारसंहिता मागे घ्यायला पाहिजेत असं आम्ही बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने मागणी करीत आहोत. या चार संहितेमध्ये बांधकाम कामगारांच्या कायद्याचे तुकडेच त्यांनी करून टाकलेत. दोन संहितेमध्ये हा कायदा घातलेला आहे आणि या कायद्यातील सगळी कलमं दोन्हीकडे घेतलेली नाहीत. सर्वात विपरीत परिणाम बांधकाम कामगारांच्या वर देशातल्या होणार आहे. बांधकाम कामगारांसाठी स्वतंत्र कायदा होता, स्वतंत्र कल्याणकारी मंडळ होतं, स्वतंत्र हक्क मागण्याचा अधिकार बांधकाम कामगारांना होता. एवढंच नाही तर जो उपकर बांधकाम कामगारांसाठी गोळा केला जातो त्याच्यामध्ये सुद्धा गोंधळ केलेला आहे. आणि आता या निधीमध्ये इतर बांधकाम कामगारांना सुद्धा इतर बांधकाम कामगाराशिवाय असंघटित उद्योगातील कामगारांना घालून याचा सगळा <clears throat> चोळामोळा करून टाकून वाटोळ करायचं या मंडळाचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे बांधकाम कामगारांचे हितसंबंध आता धोक्यात आलेले आहेत. देशातल्या बांधकाम कामगारांनी आता जागे झालं पाहिजे आणि बांधकाम कामगारांसाठी जो स्वतंत्र कायदा आहे तो टिकला पाहिजे. पण आता या चार संहितेमुळे हा कायदाच रद्द होतोय आणि त्या कायद्यामधली जी प्रमुख बाबी आहेत त्याच त्यांनी वगळलेल्या आहेत. अशा प्रकारे याचे धोके आपण ओळखले पाहिजेत आणि या देशामध्ये सर्व कामगार संघटनांच्या वतीने जे सामूहिक लढे होतील त्याच्यामध्ये आपण भागीदारी केली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण स्वतंत्रपणे भूमिका घेऊन या अन्यायाविरुद्ध संघर्ष केला पाहिजे. कुणाला काय वाटतं याची पर्वा न करता आपण आपली एक स्वतंत्र भूमिका घेऊन सुद्धा याच्याबद्दल संघर्ष करावा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. आपण या चार संहितेचा धोका ओळखून पुढील तयारी करा, जिल्हा मेळावे आयोजित करा, राज्यभर आंदोलनाची तयारी करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी राज्य निमंत्रक आहे. आशांच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच घडणार आहे. आशांना कायम कर्मचारी बनवण्यासाठी जी आमची मागणी आहे त्या मागणीला या चार लेबर कोडमुळे हरताळ फासणार आहे. गटप्रवर्तकांचे हक्क सुद्धा धोक्यात आलेले आहेत. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन ही प्रक्रिया राबवणे आवश्यक आहे. आपल्याला काही प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर संपर्क करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे यूट्यूब चॅनल विनामूल्य आहे. आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, एवढी विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.